दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
असं म्हणतात, मुंबईचं काळीज ही मुंबईची लोकल आहे, जी चोवीस तास लोकांच्या सेवेत अविरत चालू असते. अगदी दसरा दिवाळीपासून हळदी कुंकवापर्यंत सर्व काही या लोकलमध्ये साजरं केलं जातं. असाच एक व्हिडिओ सध्या समोर आला आहे, ज्यामध्ये महिलांच्या डब्यामध्ये एका प्रवासी तरुणीचं थाटात केळवण करण्यात आलंय. या हटके केळवणाचा व्हिडिओ पाहून तुम्हीही अवाक व्हाल. घरात एखादे लग्न कार्य असेल की हमखास केळवणाची आमंत्रणे मिळतात. यापूर्वी केवळ नवरीचे केळवण करण्याची पद्धत होती. आता रोजच्या धावपळीमुळे घरी बोलावून केळवण करणे सर्वांना शक्य होत नाही. अशाच काही महिलांनी आपल्या सहप्रवासी मैत्रिणीचं थेट लोकलमध्येच केळवण केलंय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, खोपोली ट्रेनमध्ये खास केळवणासाठी जबरदस्त असं डेकोरेशन केलं आहे. केळीचं पान, डेकोरेशनसाठी फुलांच्या माळा, होणाऱ्या नवरीचे फोटो असं सगळं हटके डेकोरेशन करण्यात आलंय. एवढंच नाही तर नवरीसाठी खास गोडाधोडाचे पदार्थ दिले आहेत. अगदी घरी करतो तसं केळवण लोकलमध्ये या महिलांनी केलंय. हा व्हिडिओ व्हायरल होताच नेटकऱ्यांनी अनेक लाईक केलेले आहेत, तर विविध प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यातील एका युजरने प्रतिक्रिया केली आहे की खरंच खूप छान वाटले, खऱ्या मैत्रीमध्ये पण नाही तेवढी हौस तुम्ही केली, ते पण ट्रेनमध्ये. तर दुसऱ्या एका युजरने लिहिले आहे, खूप छान, इतकं छान डेकोरेशन केलंय की स्टार्टिंगला ती ट्रेन वाटलीच नाही, कॅप्शन वाचल्यावर कळलं की ट्रेन आहे. अशा अनेक प्रतिक्रिया आलेल्या आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, खोपोली.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.